नऊ ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त पूर्वसंध्येला सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने युवक काँग्रेस दिल्ली राष्ट्रीय समन्वयक तथा सोलापूरचे प्रभारी सरफराज काजी यांच्या प्रमुख उपस्थितीत युवक काँग्रेस शहर अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली चार हुतात्मा पुतळा चौक ते बलिदान चौकापर्यंत मशाल रॅली काढण्यात आली. यावेळी वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद, अमर रहे अमर रहे, चार हुतात्मे अमर रहे युवक काँग्रेसच्या वतीने घोषणा देण्यात आले. त्यानंतर बलिदान चौक येथील हुतात्मा स्तंभास युवक काँग्रेसच्या वतीने अभिवादन करण्यात आले. यावेळी विज्ञान, तंत्रज्ञान आणि कौशल्य विकास विभाग काँग्रेस सेलचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष श्रीशैल रणखांबे, युवक काँग्रेसचे अनंत म्हेत्रे, अनिल मस्के, अमोल भोसले, शशिकांत शेळके, महेश लोंढे, तिरुपती परकीपंडला, संजय गायकवाड, सुनील माने, नरसिंह आसादे उपस्थित होते. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस साली महात्मा गांधीजींनी छोडो भारत व करेंगे या मरेंगे चा नारा दिला होता. देशाच्या स्वातंत्र्यासाठी स्फूर्तिदायी ठरलेल्या हुतात्मा मल्लप्पा धनशेट्टी, किसन सारडा, जगन्नाथ शिंदे, कुर्बान हुसेन या सोलापूरच्या चार हुतात्म्यांना बारा जानेवारी एकोणीसशे एकतीसला येरवडा तुरुंगात फाशी देण्यात आली. नव्या पिढीला क्रांतिकारकांच्या त्यागाची जाणीव राहावी यासाठी दरवर्षी नऊ ऑगस्ट रोजी क्रांती दिन साजरा केला जातो, अशी माहिती युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे, काँग्रेस कमिटी विज्ञान, तंत्रज्ञान आणि कौशल्य विकास विभाग सेलचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष श्रीशैल रणखांबे यांनी सांगितले. त्यानंतर आभारपर विचार अनंत म्हेत्रे यांनी व्यक्त केले.
युवक काँग्रेसच्या वतीने नऊ ऑगस्टच्या पूर्वसंध्येला, क्रांती दिवसाच्या पूर्वसंध्येला चार पुतळा हुतात्मा ते बलिदान चौकापर्यंत युवक काँग्रेसच्या वतीने मशाल हाती घेऊन पायी चालत येऊन बलिदान चौकामध्ये अ, सोलापूरकर वासियांना अ, क्रांतिकारक अ, आपल्या बलिदान दिलेल्या क्रांतिकारकांची, स्वातंत्र्य सैनिकांची आठवण व्हावी म्हणून आपण दरवर्षी अ, ज्याप्रमाणे महात्मा गांधीजीने आ नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी अ, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या अधिवेशनामध्ये अ, इंग्रजांना, ब्रिटिशांना पळून पळवून लावण्यासाठी चले जाओ भारत छोडो आंदोलन उभा उभारू केलं होतं. त्यावेळेस हजारोंच्या संख्येने, लाखोंच्या संख्येने भारतवासियांचा लढा इंग्रजांविरुद्ध लढला गेला. त्यावेळी बलिदान दिलेल्या स्वातंत्र्य सैनिकांना व तसेच बलिदान दिलेल्या क्रांतिकारकांची आठवण व्हावी म्हणून आपण युवक काँग्रेसच्या वतीने एक मशाल हाती घेऊन अ, या ठिकाणी येत असतो.
नमस्कार सोलापूरकर, मी श्रीशैल रणखांबे, दक्षिण सोलापूर तालुका औराद या गावचा सुपुत्र, तसेच जिल्हा काँग्रेस कमिटी अंतर्गत विज्ञान तंत्रज्ञान कौशल्य विकास या सेलचा जिल्हा अध्यक्ष या पदावर कार्यरत असताना काँग्रेस कमिटी हे सोलापूर शहरातच नव्हे की संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी तळागाळापर्यंत सर्वसामान्यांचा हिताचं काम करणारा पक्ष ठरलेला आहे.
आज या ठिकाणी क्रांती दिनानिमित्त शहरातून हुतात्मा चौकापासून ते बलिदान चौकापर्यंत या ठिकाणी रॅली निघालेली आहे आणि त्या रॅलीमध्ये जात असताना एक क्रांतिकारी आपल्याला आपल्या देशासाठी बलिदान झालेला एकोणीसशे तीसमध्ये संपूर्ण देशामध्ये इंग्रजांचा राजवट होती. त्यावेळेला एकोणीसशे तीसमध्ये आम्ही काय केलं की त्या ठिकाणी सोलापूरचे चार हुतात्म्यांनी आपला बलिदान आपला भार सोलापूर हा स्वतंत्र झालेला आहे अशा घोषणा केली. इंग्रजांचा ध्वज खाली करून आपला ध्वज त्या ठिकाणी लावण्यात आला. तो भारतातला एकमेव शहर. त्या क्रांती दिनाचा मी या ठिकाणी आपण या ठिकाणी रॅली काढून तमाम सोलापूरवासींना एक स्वतंत्र दिनाचा एकोणीसशे तीसचा दिवसाचा आपल्याला आठवण आलेला आहे.
त्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून ज्या पद्धतीनं आपले सर्व वरिष्ठ नेते ही रॅली यशस्वीरित्या पार करत आले, अशाच पद्धतीचं ही रॅली गेल्या दोन ते तीन वर्षापासून गणेशदादा डोंगरे, शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष, यांच्या नेतृत्वाखाली आपण पार्क चौकापासून ते बलिदान चौकापर्यंत ही रॅली गेल्या तीन वर्षापासून आपण आणलेलो आहोत.
यावेळी देवाभाऊ गायकवाड, बसवराज म्हेत्रे, युवराज जाधव, विवेक इंगळे, रामसिंग आंबेवाले, परशुराम सतारेवाले, सुभाष वाघमारे, जेम्स जंगम, बाबू म्हेत्रे, अरुणा बेंजारापे, शिवशंकर अंजनाळकर, नागेश म्हेत्रे, रमेश फुले, सौरभ साळुंके, भीमाशंकर बोद्याळ, मोहसिन फुलारी, दीपक मठ, अभिषेक अच्युकटला, गणेश वड्डेपल्ली आदी कार्यकर्ते उपस्थित होते.